आज आलो आहे मी सांगली जिल्ह्यामध्ये आटपाडी. आटपाडी म्हणजे हे पूर्वीचा दुष्काळ पट्टा होता, पण या ठिकाणी लिफ्ट इरिगेशनमुळे आता हे इथं हरित क्रांती झाली. आणि मी खास करून आलो आहे, हे मोठे शेतकरी ते तानाजी पाटील आहेत आणि तानाजी पाटील यांच्या शेतामध्ये या ठिकाणी आंबा 5000 आहे आणि पुष्पामधलं ते चंदन देखील इथं किती हजार आहे?
1000.
1000 चंदन आणि नारळ देखील आहे. ही 150 एकर जमीन आहे आणि या ठिकाणाहून माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आज आहे 18 जून 2025. म्हणजे या राज्यामधलं हे आता जे वारं सुटलंय हे कंप्लीट 24 तारखेपर्यंत असं वारं राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. 25 तारखेला हे वारं बंद होणार आहे. पण राज्यात मात्र आज 18, 19 आणि 20च्या दरम्यान राज्यामध्ये सांगायचं झालं तर जळगाव जिल्हा, लातूर, जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा, त्याच्यानंतर संभाजीनगर, त्याच्यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, त्याच्यानंतर परभणी, जालना, बीड या भागामध्ये सरी सरी ह्या 2 दिवसमध्ये राहणार आहे, 2-3 दिवस राहणार आहे. खूप काही मोठा पाऊस पडणार नाही, भाग बदलत पडणार आहे, सरी पडणार आहेत आणि आज ज्यांचं सोयाबीन पेरलेलं आहे त्याला जीवदान भेटणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर विदर्भ, पूर्व विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये 2-3 दिवस सरीचा पाऊस राहणार आहे, सर्वदूर नसणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मग पाऊस कधी येणार? तर राज्यात मात्र 20 ते 24च्या दरम्यान राज्यात हवामान कोरडं राहणार आहे, वारं सुटणार आहे, तुरळक ठिकाणी पाऊस आणि स्थानिक वातावरण पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र 25 नंतर हे जे वारं सुटलेलं आहे हे सगळं बंद होणार आहे आणि बंद झाल्याच्या नंतर राज्यामध्ये 25.